सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. आपण सरवडी जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. खरं तर या गावामध्ये नेमकं काय परिस्थिती आहे, आपल्यासोबत मामा आहेत, मामासोबत आपण चर्चा करणार आहोत. मामा, काय आहे सध्या परिस्थिती आहे अं, गावची तुमच्या?
परिस्थिती सध्याची तर चांगली आहे आपल्यासाठी, म्हणजे वाकडे साहेबासाठी चांगली आहे.
हां. बर.
आणि एकमेव म्हणजे हे गाव एवढं जागृत आहे, एवढं भावनेच्या आरी जाऊन कुठंच ब- काही कुणाला ही बळी पडणाऱ्यापैकी नाहीत लोक.
हम्म. हम्म.
स्वतः विचार करणारे लोक आहेत. जे आता इथं अशी चर्चा आहे की शिवशेजारचे वाकडे जी उपयोगी आहेत आपल्याला, तर दुसरा कोणी नाही, तर आपण वाकडेच्याच मागे राहावं असं इथलं सर्वसामान्य लोकांचं सुद्धा ती मनात आहे.
हम्म. हम्म. हां. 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 बर, मग ते अपक्ष थांबलेत, कुठल्या पक्षाकडून त्यांना तिकीट भेटाय नाही, कसं मग आता हे सगळं?
ते अं, जनता पार्टीकडून मिळाली नाही आणि त्यांचा भरपूर वापर पाच वर्ष करून घेतले असं आम्हाला वाटतंय जनतेला.
हां. हां. बर. हां. जनतेला.
मग अं, तिथं आम्ही त्यांचं नाव
सांगितलं.
फिक्स आहे असं समजून आम्ही होतो निर्धास्त.
हां. हां.
पण त्यांचा ऐन वक्ताला इथं आले तर ती दुसरेच मेंबर घेऊन आले आणि मग अरे बापरे, ही कसं काय झालं, आम्ही तिथून अर्ध्यातूनच उठून गेलो.
हां. हम्म. हां. हां.
हम्म.
मग आमदाराला फटका बसेल का आता?
आता इथं तर नि- निश्चित बा- फटका बसणार त्यांच्या उमेदवाराला.
हां हां हां.
हम्म.
मग काही आमदारांनी मागच्या काही पाच वर्षात काही कामं केलेत का नाही का काय, म्हणजे कुणाची सत्ता येईल मग आता इथं?
आता इथं कामं केल्यात असं त्याने म्हणतात.
म्हणतात.
आता ती आपली ऐपत नाही, तुम्ही काही केली नाही म्हणायची, आम्ही तेवढे यायचे नाही.
हां हां. हां.
पण मी बी ह्या गावचा दहा वर्ष सरपंच होतो, मलाही कामं केल्यात न केल्यात आता सगळंच कळतंय.
हम्म.
लो आता केल्यात का न केल्यात ह्या इलेक्शनमध्येच त्यांना सर्व तिकीट देईल गाव.
हम्म. हम्म. मग सरवडी कुणाच्या पाठीमागे आहे सध्या?
सध्या वाकडे साहेबाच्या पाठीमागे.
बर. मामा, तुम्हाला काय वाटतंय सध्याची परिस्थिती पाहता काय?
चांगला आहे.
हां.
अतिशय शेजारचा माणूस आहे आमचा आणि तो गरीब चांगला निष्ठावंत आहे.
हां. हम्म.
आता ती वरल्या लेवलला ह्याला जे मागं का टाळले ती ती वरल्या लेवलची गोष्ट आहे.
हम्म. हम्म.
वाकडे साहेबाच्या मागं पाठिंबा चांगला आहे आणि त्यांची नंबर एक वागणूक आहे.
हम्म. हम्म.
गरीब माणूस सगळ्याच्या हाक मारल्यावर मदतीला उभारणारा माणूस आहे.
हम्म.
बाहेर जा जावं लागत तर त्याच्या दार काढल्याच्या नंतर परवानगी मिळाल्यावर मध्ये जावं लागत.
हम्म. मध्ये जावं लागतं.
हा, यांच्याकडे काय नाही, रात्री एक वाज- दोन वाजता.
ह्यांच्याकडे कसं आहे मग?
आम्ही त्यांच्या गॅस पातोर चुलीपर्यंत जाऊन आम्ही चहा पिलोय
हा,
हां.
अनेकदा.
हां.
आणि असा कोणी गेला तर म्हणजे तिथं काही नाही,
म्हणजे सर्वसामान्याचा माणूस आहे.
सर्वसामान्याचा माणूस आहे.
सर्वसामान्याचा गरीब माणूस.
आणि आम्हाला माणसं जितके गरीब आवडते की आम्हाला मोठ्या पशी आम्हाला काही तिथं थारा बी मिळत नाही आणि आम्ही जात बी नाही.
हम्म. हम्म. मामा, आता आपण गाडीतून येत होतो, गाडीतून येताना रस्त्याची अवस्था लईच बेकार दिसली.
लय बेकार झाले आहे, पण ते आता आम्ही बारके माणसं आहोत आणि ते सगळे काही आम- आमदारच्या मागे काही टगे राहतात.
हम्म. हम्म.
आम्ही जर अं, काही युनिट केलो तर दारू पिऊन झगडे करते.
हम्म. बारक्याला आणि मोठ्याला एकच मतदान राहते की मामा?
ना, मतदान एक आहे पण काठीत अन, अं, तोंड भाषेत अं, विचार वेगळे आहेत.
हं. हम्म.
म्हणून ते तिथं काठी मग पाठीवर खावं लागत.
हम्म.
फक्त
मग आता मतदान कसं?
मतदान अं, माझ्या अंदाजानं वाकडे साहेबाला होणार.
हम्म. ओके.
हम्म.
बरं.